Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Sir
Sir, प्रकार काय होता आणि काय निर्णय लागला?
आज दुपारी छाननीचा छाननीच्या वेळेस दोन उमेदवारांनी आक्षेप घेतला होता. त्यापैकी एक उमेदवार हा अफजलुद्दीन आणि दुसरा रवींद्र थोरात. रवींद्र थोरात यांनी दोन आक्षेप घेतले आणि एक जे आहे अफजलुद्दीन यांनी घेतलं होतं. त्यांचं असं म्हणणं होतं की अशोकरावजी चव्हाण यांनी जे फॉर्म भरला आहे त्यामध्ये त्यांनी काही माहिती जी आहे लपवलेली होती एक, आणि दुसरं त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी त्यांचे उज्ज्वल गॅस एजन्सी ही सरकारी असल्यामुळे त्यांना इलेक्शन लढवता येत नाही. आमचा आम्ही कोर्टा रिटर्निंग ऑफिसरसमोर अशी भूमिका मांडली की ती जे भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आहे ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची अंडरटेकिंग आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंडरटेकिंग म्हणजे शासन होत नाही आणि जोपर्यंत शासनाबरोबर कोणता कॉन्ट्रॅक्ट होत नाही तोपर्यंत डिस्क्वालिफाय होऊ शकत नाही. आमचं म्हणणं रिटर्निंग ऑफिसरनी मान्य केलेलं आहे आणि त्यांनी असं ग्राह्य धरलेलं आहे की भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड ही शासनाची नसल्यामुळे आणि हे कॉर्पोरेशन हा कंपनी ॲक्ट खाली नोंदणीकृत असल्यामुळे त्यांना ऑफिस ऑफ प्रॉफिट जे सेक्शन नाईन एमध्ये म्हटलेलं आहे ते लागत नाही आणि म्हणून सन्मान्य रिटर्निंग ऑफिसरने तिघांचे पण आक्षेप रद्द केलेले आहेत आणि माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा नॉमिनेशन फॉर्म हा स्वीकृत केलेला आहे.
सर तक्रारदार सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा दावा करतायत.
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी कुठं जावं हा त्यांचा मुद्दा आहे, पण जो निर्णय झालेला आहे तो न्यायाला धरून झालेला आहे आणि ज्या ह्या निर्णयावर येण्यासाठी वेगवेगळे सुप्रीम कोर्ट आणि उच्च न्यायालयाचे दाखले दाखल करण्यात आले होते ते ग्राह्य धरण्यात आलेले आहे.
हायकोर्टात.
सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट जरी गेले तरी ह्याच्यामध्ये काही फरक होईल असं मला वाटत नाही.
चलो.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.